I'm like सर हल्ला झालेला आहे आणि हा हल्ल्या मागच बघायला कालपासूनच घरी घुसणार अशी दमक्या स्वराज्य <प्राण> संघटनेत दिली होती आता तुम्ही तुमच्या शब्दावर थांब आहे इतिहास म्हणून खरं तर मी त्यांना आजपर्यंत छत्रपती संभाजी किंवा संभाजी राजे असं म्हणायचो त्या संभाजीला माझा निरोप आहे की ज्या पद्धतीने तू सगळं विशालगडावर पेटवलंस महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आखाडे आराखडे आक आख, ऐकले आख, गेले कोणी तुम्हाला तुला कोणीतरी पुढे केलं होतं का ह्याच्यापुढे मी तुम्हाला म्हणणार नाही कारण लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार, पोरा विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे मी तर पुढे बसलो होतो मला फक्त आवाज आला गाडीतनं गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला पुढे जाऊन आम्ही थांबलो तोपर्यंत उलटे फिरले हे तीनच पुरवती माझ्या पोलिसांकडे चार ते चोवीस गोळ्या होत्या चार पोलीस होते ते असल्या भॅड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे मी मुसलमानांसाठी लढत नसतो मी विषयावर लढतो गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडलीत तेव्हा तो तिथे फक्त हिंदू राहत नाही आहे मुसलमान राहत नाहीत तिथे हिंदू राहतात ऐंशी टक्के आणि ते एकोप्याने राहतात त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले केले जातात ही कोल्हापूरची परंपरा आहे परंपरा आहे कोल्हापूरमधले मस्जिदीच्या बाहेर एका मस्जिदीच्या बाहेर पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती ती सामा सामाजिक एकता खरं तर या घराण्याने जप जपायला पाहिजे होती या कोणाचा तरी बोलका भावला म्हणून ना बोलला आणि तर झालं सगळी परिस्थिती आत गेली त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी भिडेने घेतला आणि संभाजी भिडेने जे करायचं ते काम करून टाकलं आणि त्यांना वाटत असेल गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही तर आता मी अजून त्वेषाने तीव्रतेने बोलेन मी आजपर्यंत तरी आहोजाव करायचो तुम्ही विचाराने चुकलात तुम्ही शाहू महाराजांचे विचार सोडलेत आम्ही नाही सोडले तुम्ही रक्ताचे वारसदार आहात आम्ही वैचारिक वारसदार असू आहोत स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेथकल करून टाकलं स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला खरं राजकारण त्याच्या मागचं हे आहे की तुमच्या मनामध्ये आग आहे जळत आहे तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले तुम्हाला खासदारकीचं तिकीट हवं होतं सगळ्या पक्षांच्या दरवाज्यात जाऊन आले तुम्ही त्यांनी तिकीट ला न दिल्यामुळे आणि आपले वडील खासदार झाले ह्याच्यातनं तुम्हाला जो आग लागली आहे त्याच्यातनं तुम्ही हे सगळे बेतालपणा बेताल वक्तव्य करतात आणि बेताल वागतात आज सत्य सांगितलं मी महाराष्ट्राला हा हल्ला जो आहे तो तुमच्यावर नसून सर्वसामान्यांवरती हल्ला आहे शरद पवार चंद्र पवार यांच्या गटावरती जो हल्ला आहे राष्ट्रवादीवरती हल्ला आहे या पुढे कुठं तरी नाही मला हे असं सर्व माझ्यावर हल्ला म्हणजे राष्ट्रवादीवर असं मला काही वाटत नाही हा हल्ला आहे तो माझ्यावरच आहे मी पक्षापेक्षावर काय ढकलत नसतो माझं बोलणं होतं मी बोललो होतो माझं इतर कोणी बोललं नव्हतं आणि मी आजही बोलतो की छत्रपती शिवाजी शिवाजीराजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली स्वराज्य संघटने ठीक आहे ना चालतात पोलीस सुरक्षा हे पहिल्यांदा माझ्या गाडी पशी येऊ शकते नाही तर आजपर्यंत माझ्या गाडी पशी येण्याचं कोणी नव्हतं डेरिंग पोलीस वगैरे काही बोलणार नाही ठीक आहे झालं झालं गाडी चालत होती चार ते पाच लोक हातामध्ये मोठा मोठा डंडा घेतले होते आणि फेक पण झाली दगड आणि मला हे फक्त दगड पडल्याचं समजलं पुढे जाऊन मी गाडी थांबवली पण ते उलट पडून गेलेली होती होऊ शकला असतं तुमच्याकडे सपोर्ट गाड पण आहेत मात्र त्यांनी तसं न करता मात्र तुम्ही कुठेतरी कायदा सुव्यवस्था बघता आता सरकार कुठं कायदा व्यवस्था बघत नाही का मी पोलिसांना विचारलं की तुम्ही उतरले का नाही गाडीतनं तेव्हा पोलिस म्हणाले साहेब तुमच्या सुरक्षेचा प्रश्न होता म्हणून आम्ही फायरिंग केलं नाही नाहीतर आम्ही फायरिंग करू शकलो असतो काय कलम लावले पाहिजे कलम बिलम काय लावायचे आपले कार्यकर्ते नाशिकला जाऊन आले मात्र स्वराज्य ज्या धुण्यात आली कारण ती मळलेली होती भगवा झेंडा देखील धुण्यात मात्र हे असं देखील आपल्यावर आज ठीक आहे आम्ही आमचं काम करत राहू आम्ही धर्मनिरपेक्षता एकदा ठरवली आहे तर ती पाळणार ना गजापूरला जाऊन संभाजीकडनं अपेक्षा होती की तिथे सामाजिक एकता निर्माण व्हावी ह्याच्या वागल्यामुळे तिथल्या दलितांनी मुसलमानांनी आम्ही राजवाड्यावर येणार नाही म्हणून निरोप पाठवले शेवटी आजचे खासदार छत्रपती शाहू हे गजापूरला गेले त्यांनी तिथे सगळ्या समाजाला बसवून स्वतः बसले तीन तास त्यांच्याशी बसून सगळं मिटवलं तेव्हा कुठे कोल्हापुरी नगरी एका विशिष्ट म्हणजे पुरोगामित्वासाठी ओळखली जाते संविधान ज्यांच्या ज्यांच्यावरती लिहिलं गेलं आतलं संविधानाचा मूळ बेस हे फुले शाबू आहेत त्यांच्या